श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजच्या विषयामध्ये आपल्याला सांगणार आहे की बघा, दुर्गा सप्तशती हा पाठ जो असतो तो कसा करायचा असतो ते तुम्हाला सांगणार आहे. दुर्गा सप्तशती जो पाठ असतो तो आपल्या कुलस्वामिनी आईची सेवा असते, बरोबर. आपल्या कुलस्वामिनी आई कोणती आहे ती माहीत करून घ्या. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, चार आपल्या कुलस्वामिनी आई आहेत जे आपले साडेतीन पीठ मानले जातात. महाराष्ट्राचं कुलदेवी म्हणून साडेतीन पीठांपैकी एक कुलदेवी असते आपले, ते सगळ्यांना माहिती पाहिजे. नाहीतर आपण काय करतो, आई सोडून मावशांची सेवा करत असतो. जसं गुरुमाऊली सांगत असतात आपल्याला, त्या प्रकारेच मी तुम्हाला सांगेल की आपली कोणती आई आहे ते ओळखा. ग्रामदैवत ह्या वेगळ्या असतात आणि कुलदेवी या वेगळ्या असतात. तर आजचा व्हिडिओ जो होणार आहे तो महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, व्यवस्थित पूर्णपणे ऐका असं मी तुम्हाला सांगेल. चौदा सप्तशती पाठ केले, चंडिया केल्याची पुण्य लाभत असतं असं बोललं जातं, पण ते पाठ कसे करायचे असतात, कशी पद्धत आहे त्याविषयी मी सविस्तर आज माहिती सांगणार आहे. म्हणून महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, व्यवस्थित बघा. जर तुम्हाला करायचे असेल तर नक्कीच व्हिडिओ बघा हा पूर्ण. आपल्या घरात आता आपण चौदा किंवा दुर्गा सप्तशती पाठ किती करावे ते आणि का करावे त्याचं कारणही आपल्याला माहिती पाहिजे, ते मी अगोदर तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या घरात बघा, संतती न होणं, मुलाबाळांचे लग्न न जमणं किंवा मुलाबाळांना संतती न होणं किंवा मुखाशी आलेला घास जाणं, आपल्याला सुख समृद्धी लागत नाही किंवा नोकरीला अडथळे येत असतात, संततीला खूप प्रमाणात अडथळे येत असतात. या गोष्टी जेव्हा घडत असतात किंवा आपल्या मुलाबाळांचं आणि वडिलांचं आईला आईचं जमत नाही, अशा गोष्टी जेव्हा भांडणं होत असतात बघा बऱ्याच घरांमध्ये, किंवा विभक्त परिवार होत असतात, अशा गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा कुलस्वामिनीची आईची कुलस्वामिनी आईची कुठेतरी सेवा आपल्याकडनं कमी होत असते, म्हणून या गोष्टी घडत असतात. कारण आई पण आपल्या मुलांची तेवढीच वाट बघत असते जेवढी आपण आपल्या मुलांची वाट बघत असतो. कारण कुलदेवी ही आपली कुलाची देवता असते, हे लक्षात घ्या नेहमी. आणि म्हणून जशी आपल्याला आपल्या मुलांचं प्रेम पाहिजे असतं तसंच तिला पण आपल्याकडून काही अपेक्षा असतात आणि आपण जर सेवा केली नाही तर त्यामुळे हा सगळा तिचा मग जो राग असतो तो आपल्यावर होत असतो किंवा काहीतरी गोष्टीने माझ्याजवळ येतील असा तिचा पण कुठेतरी स्वार्थ असतो. म्हणून आपण दुर्गा सप्तशती हा पाठ करायचा असतो. छोटीशी सेवा आहे, काही एवढी मोठी जास्त सेवा नाही की खूपच बर्डन आहे, तशा काही गोष्टी नाही आहेत. आपण काय करतो, म वर्षामध्ये दोन वेळा नवरात्र येतो, बस तेव्हा आपण सेवा केली की झालं आपलं काम झालं. तसं न करता बघा, केव्हा सुतक येतं, विटाळ येतो, बऱ्याच त्या काही गोष्टी येतात, मग सेवा राहून जात असते. प्रत्येक वर्षी आपण करतोच असं नसतं, बरोबर. तर बघा, गुरुचरित्र एवढा मोठा ग्रंथ आहे, गुरुचरित्रामध्ये सुद्धा दिलेलं आहे. काय दिलेलं आहे की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मग गुरुचरित्र ग्रंथाला जर दिलेला आहे हा नियम तर दुर्गा सप्तशती पाठ का नाही करू शकत आपण? दुर्गा सप्तशती पाठ आपण केव्हाही करू शकतो, केव्हाही, अगदी केव्हाही.
तुमच्या मनात आलं तुम्ही तेव्हा सेवा करू शकतात. आता सेवा कशी करायची, संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती पाठ कसे करायचे त्याची मी माहिती सांगणार आहे. पण तुम्हाला सगळ्यात आधी महत्त्वाची एक सूचना सांगेल, कुठलीही सेवा करत असताना पूर्ण मनाने करायची आहे, पूर्ण भाव ठेवून करायची आहे, तरच तुमची सेवा आईपर्यंत पोहोचेल, हे एवढं स-, शाश्वत सत्य आहे. तर सेवा चालू करायच्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेतल्यानंतर तुमचं काही काम असेल त्या कामाविषयी तुम्हाला बोलायचं आहे. नंतर कामाविषयी बोलल्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. तुम्हाला वेगळा पाठ मांडू का ताई आणि वेगळंच, अ, तेलाचा दिवा लावू का ताई, एवढं झंझ म्हणजे एवढं काही करायची गरज नाहीये. साधी आणि सोपी सेवा ठेवा असं मी तुम्हाला सांगेल. कारण दिखावा न करता आपल्याला भाव ठेवून सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडून सगळं व्हायलाही पाहिजे. कारण माझ्या, माझ्यापासून मी सांगते तुम्हाला, कारण माझं जेवढी धावपळ होते तशी तुमची पण होत असेल. म्हणून तुम्हाला सांगेल देवघरासमोर बसून साधी आणि सोपी सेवा आपल्याला करायची आहे. देव आपण हे बघा, देवपूजा वगैरे सकाळी केली, संकल्प आपण करायचा आहे. संकल्पामध्ये आपल्याला काय बोलायचंय, आपली इच्छा जी असेल ती बोलायची आहे. आपल्याला किती पाठ करायचे, चौदा सप्तशती पाठ करायचे, बरोबर. तुम्ही चौदा दिवसात दुर्गा सप्तशती चौदा केले तरी चालेल, तुम्ही एका दिवसात दोन करणार आहेत तरी चालेल. फक्त एवढं सांगेल तुम्हाला की आपण जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ करत असतो तेव्हा जेवण ग्रहण न करता करणं खूप अतिउत्तम सेवा मानली जाते. म्हणून तुम्हाला सांगेल की हा पाठ सकाळीच करावा तुम्ही, कारण सकाळी आपलं मन मात्र पवित्र असतं, तेवढंच आपल्या मनात सतराशे छप्पन विचार नसतात. म्हणून सकाळी करा, अतिउत्तम ठरेल. आपलं थोडं धावपळ होईल, चालेल. तर आपल्या देवघरासमोर बसा, तेलाचा दिवा आपला प्रज्वलित असतो ऑलरेडी देवांसमोर. तर तुम्हाला सांगेल जेवढा वेळ तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ वाचणार आहेत त्या कालावधीमध्ये तुम्ही तुपाचा दिवा म्हणजे प्रज्वलित ठेवायचा असं मला सांगायचं तुम्हाला. कारण देवींना हा तुपाचा दिवा हा खूप चांगला मानला जातो आणि जे देवता असतात त्यांना तेलाचा. तर एक सांगेल, दुर्गा सप्तशती पाठ चालू असताना तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि तुम्ही पाठाची सुरुवात करू शकतात. अगरबत्ती चालू करायची, अगरबत्ती लावा, धूप दीप दाखवायची, जगदंबेला आपली कुलस्वामिनी जी आई असेल त्यांना आपण प्रार्थना करायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि आपल्या सेवेला सुरुवात करायची. आता पाठ वाचायचे कसे ताई? दुर्गा सप्तशती जो ग्रंथ असतो त्याच्यामध्ये बघा सुरुवातीपासून तर शेवटचं पूर्ण पुस्तक वाचू का ताई? तुम्हाला सांगू का, पहिल्या दिवशी तुम्ही सगळं वाचा. अर्गला स्तोत्र जे असेल, जे असते किलकम स्तोत्र जे असतात ना आपल्याला दिलेले, सगळं काही वाचा पहिल्या पहिल्या पाठला सांगते ना तुम्हाला. नंतर दुसऱ्या पाठपासून तुम्हाला शक्य नाहीये, तुम्हाला सांगेल एक ते तेरा अध्याय वाचले अगदी तरीही चालेल. आणि क्षमा प्रार्थना असते लास्ट शेवटच्या पेजवरती, ती वाचली अगदी तरीही चालेल. त्याच्यात आपल्याला दिले महाराजांचा एक माळ ज-, जपमंत्र सॉरी एक माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, म्हणजे जेव्हा आपण ग्रंथ वाचणार आहे तिथे येणारच आहे, तो एक करायचा आहे सुरुवातीला. आणि शेवटच्या पानावर आपल्याला कुलस्वामिनी आईचा मंत्र दिलेला आहे, कोणता? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्राची एक माळ जप घ्यायचा आहे. आणि आपला जो एक ते तेरा अध्याय ते वाचायचे आहेत, क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. आपल्या कुलस्वामिनी आईची आरती येत असेल ती आरती म्हणा, नसेल येत तुम्हाला दुर्गे दुर्घटपारी ही आरती म्हणा, गणपती बाप्पांची आरती आणि ही आरती, बस एवढी करायची आहे. चौदा पाठ आपल्याला करायचे आहे. तुम्ही किती दिवसात पूर्ण करतात? चौदा दिवसात तुम्ही चौदा केले तरीही चालेल, किंवा तुम्ही सात दिवसात चौदा केले, एका दिवसात दोन केले तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तसं करा, तसं देवी आईला बोला. तुमची समजा आता वर्किंग वुमन असेल एखादी, रोज तिला जमत नाही, पण जर समजा संडे आला, संडेला तिने ठरवलं मला दोन पाठ करून टाकायचे येतात, तर निशंकपणे तुम्ही करा. मी सांगेल तुम्हाला, मनात काही किंतु परंतु शंका घेऊ नका. तुमचा भाव महत्त्वाचा आहे ना, आईची सेवा करायची ना, बस. बाकी तुम्ही मनात शंका आणू नका, फक्त तुम्ही मनापासून करा. फक्त तुम्हाला सांगेल, पाठ करत असताना मनात तुम्ही कोणाविषयी वाईट आणू नका, कोणाशी घेणं देणं नाही. हे चौदा पाठ होतात तोपर्यंत सांगेल तुम्हाला, कोणाचं वाईट चितायचं चितायचं नाही, कोणाविषयी वाईट मनात आणायचं नाही, कोणाचं काही घेणं देणं नाही. आपली सेवा आणि आपण फक्त आपलं ध्येय काय आहे, आपण कोणत्या कामासाठी करत आहोत, कारण आपण कुठल्या तरी कामासाठी किंवा नाहीच काही तर अब्ज जो चंडी याग करतो त्याची आपल्याला पुण्यप्राप्ती मिळण्यासाठी आपण करणार आहोत, बरोबर. तर त्या पुण्यासाठी तुम्हाला सांगेल, कोणाचंच काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त सेवा आणि आपण ठेवायचं आहे, एवढं सांगेल. नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे या सेवेचा, तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आता सांगेल पुढचं, आता सुतक विटाळ इर्धी काही आलं, आता पिरियडचं समजा महिला जर करत असेल, आपल्याला माहिती तारीख, त्यामुळे त्या कालावधीमध्ये तुम्ही करू नका. सुतक आपल्याला विचारून येत नाही किंवा इर्धी जी असते ती आपल्याला सोयर जे असतं ते विचारून येत नाही. तर तुम्हाला सांगेल ते जर आलं काय करायचं, आता आपण संकल्प घेतला, बरोबर. किती पाठ झालेले आहेत आपले, चार पाठ झालेले आहेत, ठीक आहे, चार झाले, पाच झाले. सुतक फिटू द्या, पूर्ण होऊ द्या, नव्याने सुरुवात करायची का तर नाही. चार पाठ झाले आहेत, पाचव्या पाठला आपण सुतक झाल्यानंतर तेरा दिवसाचं चौदाव्या दिवशी आपण बसायचं, जगदंबेला प्रार्थना करायची की हे जगदंबा माझे एवढे एवढे पाठ झालेले आहेत, कुलस्वामिनी आईला सांगायचं आणि माझा आज पाचवा पाठ आहे, तर या प्रकारे मी तुमची सेवा करत आहे. अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकतात. किंवा आता समजा तुम्हाला चौदा दिवस कंटिन्यू एखादी म्हणजे महिला ऑफिसमध्ये जॉबमध्ये जात असेल, तिला जमत नाही, मग त्या व्यक्तीने कसे करायची सेवा तर करायची मला, तर काय करायचे सांगू का तुम्हाला, मी बऱ्याच प्रकारे दोन तीन उदाहरण देते आता, तशा प्रकारे पण तुम्ही ही सेवा करू शकतात. तर तुम्ही मंगळवार किंवा मग शुक्रवार हे दोन देवीचे वार आहेत, बरोबर. तुम्ही नुसता मंगळवारी एक पाठ केला तरी चालेल, शुक्रवारी एक पाठ केला, दुसरा पाठ केला तरी चालेल, पुढच्या मंगळवारी तिसरा करायचा, त्याच्यानंतर शुक्रवार येईल तो चौथा करायचा. असे करून पण मंगळवार शुक्रवार मंगळवार शुक्रवार करून देखील तुम्ही चौदा पाठ कंटिन्यू म्हणजे असे केले तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त पहिल्या याला तुम्ही संकल्प करा. बस चौदा पाठ अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण करायची. तर आता दुस तिसरी पद्धत सांगते. पौर्णिमा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुलस्वामिनी आईची सेवा करायची असते. कुलस्वामिनी आईला सांगायचं आपण की दर पौर्णिमेला करेल, तर तुम्ही नुसतं पौर्णिमेच्या दिवशी देखील पाठ केला तर अशा चौदा पौर्णिमा केल्या तरीही चालेल. तुमच्या वेळेनुसार करा. पौर्णिमा टू पौर्णिमा, एका महिन्यात एकदा पौर्णिमा येते, दर पौर्णिमेला देखील तुम्ही पाठ केला तरीही चालेल. या प्रकारे तुम्ही सेवा करा, नक्कीच रुजू होईल एवढं मी तुम्हाला सांगेल. फक्त तेच सांगेल तुम्हाला, नॉनव्हेज वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत, आता तुम्ही ब्रह्मचर्य किंवा आता चौदा दिवसाचं चौदा तुम्ही करणार असणार तर तेवढे चौदा दिवस तुम्ही स्किप करा, नॉनव्हेज आपल्या घरात बनणार नाही याची काळजी घ्या. पण समजा मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला असे तुम्ही करणार आहेत पाठ, तर त्या दिवशी आपल्या घरात नॉनव्हेज बनवा बनणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ब्रह्मचर्याचं त्या दिवसासाठी आपण पालन करायचे, जे कोणीही करणार आहेत पाठ त्यांनी सांगेल. आता पाठ ही महिलाच करेल असं काही नाही आहे, पुरुषही करू शकतात, कुणीही आपल्या घरातलं पाठ करू शकतात. आपल्या घरात आपण जर संकल्प केला आहे, मग मीच संकल्प केला आहे तर मीच सेवा करू का, तसं काही एक नाही. तुमचे मिस्टर देखील वाचू शकतात. जर तुम्हाला गावी जावं लागलं किंवा मुलगी असेल मोठी किंवा मुलगा असेल किंवा सासूबाई कोणतरी करणार असेल पाठ तर त्यांना करू द्यात तरीही चालेल. आपल्या घरात होण्याशी मतलब आहे, आपल्या घरात आपल्याला चौदा पाठ करायचे हे लक्षात घ्या. बरेच लोक बोलतात की नाही ज्याने संकल्प, तसं काही एक नाही आहे. तुम्ही करा आणि स्वतः अनुभव घ्या. फक्त तुम्हाला सांगेल भाव तुमचा एकदम ओरिजिनल पाहिजे, मनापासून पाहिजे, आतुरतेने तुम्ही सेवा करा देवी आईची, नक्कीच तुमची म्हणजे तुमच्या मागे सदैव उभ्या राहतील असं मी तुम्हाला सांगेल. हे एवढं करायचंय आपल्याला, जय जयकार घ्यायचा आहे, जय जयकार कसा घ्यायचा हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. बस एवढी सेवा करा आणि शक्य झालं तर तुम्हाला सांगेल तांदूळची खीर जी असते ती नैवेद्याला ठेवायचा प्रयत्न करा ज्या दिवशी तुम्ही पाठ करणार आहे. छोटीशी गोष्ट आहे. नंतर तांबूल असं बघा पानचा विडा मिळतो, तर तांबूल आईला नैवेद्याला नक्की ठेवायचा प्रयत्न करा. गजरा किंवा वेणी असेल किंवा नाहीच काही तर एक फूल तरी तुम्ही प्रेमाने वाहा. बाकी तुमच्याजवळ काहीच मागत नाही, हे करायचं आपलं एक कर्तव्य आहे. खीर, तांदूळची खीर असते तिचा नैवेद्य नक्कीच थोडासा म्हणजे गोड दाखवायला दाखवायचा प्रयत्न करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. ही छोटी आणि साधी आणि सिंपल सेवा आहे. आणि मी सांगू, आपण जर चौदा करायला बसलो ना कधीच होणार नाहीत. आपण चौदा दिवस कंटिन्यू करायला गेलो ना म्हणू आपण, पण जी वर्किंग वुमन असेल ती कशी करेल. त्यामुळे त्यांना सांगेल की तुम्ही या पद्धतीने तुमची खरंच इच्छा असेल तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. याच्याने काय होतं की तो वंचित राहत नाही, कुणीही आपल्या सेवेपासून वंचित राहील राहत नाही. चौदा तुमचे पारायण झाल्यानंतर तुम्ही साधं आणि सिंपल, तुम्हाला वाटलं सुवासनेची ओटी भरा, एका सुवासनेची भरा, पाच भरा, सात भरा, नाही भरल्या आपल्या केंद्रात जा, तिथे दान करा किंवा गरीब लोकांना दान करा, तुमच्या इच्छेने करा.
तर साधी आणि सोपी सेवा आहे जी आपली कुलस्वामिनी आईची सेवा आहे ती नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल. कोणीही वंचित राहू नका आणि किंतु परंतु मनातून काढून टाका, आपली सेवा मात्र रुजू करा प्रामाणिकपणे, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामिनी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजाभवानी माता की जय. व्हिडिओ आवडला असेल तर, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.